महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन कोकण नगर, जीवननगर सोसायटी, चेंबूर, मुंबई येथे दिनांक एप्रिल पंधरा रोजी करण्यात आले. शौर्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, मुंबई आणि अनिद्य कोचिंग इन्स्टिट्यूट, संस्कार सेवा संस्था, मुंबई यांच्याकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिरात पुढील सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. डोळे तपासणी करून कमी दरात चष्मे वाटप करण्यात आले. यापुढे ही उपचार: स्टार कानाची डिजिटल मशीनने तपासणीची फक्त सहाशे पन्नास रुपये. डोळे, मोतीबिंदू ऑपरेशन मोफत. स्टार बी पी गरजेनुसार शुगर तपासणी, हृदय एन्जिओप्लास्टी बायपास मोफत. स्टार डॉक्टरांचा सल्ला, कॅन्सरह मोफत कॅन्सर सर्जरी. स्टार कमी किमतीत मल्टीव्हिटॅमिन गोळ्या, किडनी मोफत किडनी स्टोन उपचार. स्टार त्वचा रोग, डायलिसिस, किडनी सर्जरी. स्टार मसा चामखील काढणे अल्पदरात. स्टार आयुष्यमान कार्ड आणि श्रमकार्ड व जनधन अकाउंटकरिता एकदिवसीय शिबिर लावण्यात आले आहे. त्याचाही लाभ घेण्यात यावे. मुंबईमध्ये ऑपरेशन मोफत किंवा कमी किमतीत करून देण्यात येतील. ऑपरेशनच्या वेळेस महत्त्वाची कागदपत्रे राशन कार्ड व आधार कार्ड आवश्यक आहे. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक डॉक्टर छाया भटनागर, अनिद्य कोचिंग इन्स्टिट्यूट व किरण साळवे, अध्यक्ष, शौर्य बहुउद्देशीय संस्था हे आहेत.